नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीला आज महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये सर्व महिलांच्यासाठी लोकल प्रवासाचा चेंडू पुन्हा एकदा केंद्राकडे गेलेला आहे. राज्य सरकारनं रेल्वे विभागांना पुन्हा एकदा पत्र लिहिलंय. सर्व महिलांना रेल्वे प्रवासाची मुभा द्या. मुख्य सचिवांनी हे पत्र रेल्वेला पाठवलंय. संयुक्त बैठकीमध्ये त्या सगळ्या संदर्भात ठरेल त्याची अंमलबजावणी करा असंही सांगण्यात आलंय. गर्दी नसलेल्या वेळी महिलांना प्रवास करू द्या असं राज्याचं म्हणणं आहे. त्यामुळे सकाळी अकरा ते दुपारी तीन आणि संध्याकाळी सात ते शेवटपर्यंत महिलांना प्रवासाची मुभा द्या. मुंबईतील मध्य आणि पश्चिम रेल्वे विभागांना या स्वरूपाचं पत्र पाठवलेलं आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडनं. सुनील, वारंवार खरं तर राज्याकडनं मागणी होतीये की महिलांना प्रवासाची मुभा द्या, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं तर सोळा तारखेला ज्या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस होता त्याच दिवशी राज्य सरकारने अशा पद्धतीचं पत्र पाठवलं होतं. पण कुठेतरी रेल्वेने ही जी आहे रेल्वे बोर्डाच्या मंजुरीनंतरच अशा पद्धतीचा प्रवास जो आहे तो करता येईल अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यामुळे आज पुन्हा आज मंगळवारी पुन्हा एकदा राज्य सरकारकडून रेल्वे, मध्य रेल्वे असेल, सेंट्रल रेल्वे असेल किंवा पश्चिम रेल्वे असेल यांना जे आहे पत्र पाठवलेलं आहे. आणि या पत्रामध्ये जी बैठक झाली होती राज्य सरकारचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आणि रेल्वेचे अधिकारी यांच्यामध्ये, त्यामुळे कुठेतरी महिलांना लोकल प्रवास करू द्यावा अशा पद्धतीचं पुन्हा एकदा त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीचं पत्र दिलंय. त्यामुळे आता पुन्हा ज्या पद्धतीने केंद्र सरकार रेल्वेच्या रेल्वे ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असते, त्यामुळे कुठेतरी महिलांच्या लोकल प्रवासावरून राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं केंद्राकडनं येणारा निर्णय आणि त्याला साधारण किती वेळ लागू शकतो जर महिलांनी प्रवास करू नये असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा साधारण वेळ लागतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये महिलांना प्रवास करण्यास मुभा देण्यासंदर्भात, तर त्याची नेमकी काय कारणं केंद्राकडनं सांगितली जात आहेत?
प्रज्ञा प्रज्ञा, आपण बघितलं तर रेल्वेकडून अशी भूमिका घेतली जाते की हे जे नियम आहे तो नियमानुसार हा प्रवास झाला पाहिजे आणि कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही प्रवर्गाला जर प्रवास करायचा असेल तर त्यासाठी रेल्वे बोर्डाची मंजुरी आवश्यक असते. पण काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत सचिन सावंत यांनी वारंवार आरोप केलेला आहे की जवळपास अडीच अडीच तास चार चारदा बैठका सुद्धा जर रेल्वेचे अधिकारी निर्णय घेत नसतील तर कुठे त्यांच्यावरती भाजपचाच दबाव आहे अशा पद्धतीचा उघडपणे ते आरोप करताना दिसत आहेत. त्यामुळे कुठेतरी रेल्वे आणि जी राज्य सरकार आहे तो एकमेकांसमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अजूनही या संदर्भात निर्णय होऊ शकला नाही. खरं तर जे येत्या काही दिवसात हा निर्णय होणं अपेक्षित आहे.
नक्कीच, धन्यवाद सुनील या संपूर्ण माहितीसाठी आणि अपडेट्स तुमच्याकडनं या संदर्भातले घेत राहूच.